नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
खुनाचा प्रयत्न केलेल्या गुन्ह्यात अखेर फिर्यादी मातेस मिळाला न्याय. ॲडव्होकेट रियाज बाणदार. इचलकरंजी शहरातील सिकंदर दर्गा नदीवेस नाका परिसरामध्ये दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास आरोपी जुनेद इक्बाल बागवान, समीर फारुख मुजावर, मुजम्मिल ताजुद्दीन मुजावर, मैनुद्दीन उर्फ आकिब इम्रान मुल्ला व इरफान रहीम मुल्ला या सर्वांनी मिळून जखमी अरसलान यासिन सय्यद याचा खून करण्याच्या उद्देशाने त्या शिवीगाळ करून त्याच्या डोक्यात फरशी घालून कवटीस व चेहऱ्यावर, डोळ्यावर आणि काठीने त्याच्या पाठीत आणि पोटावर मारहाण करून गंभीर जखमी केले होते. त्याबाबत जखमी अरसलान याच्या आईने गावभाग पोलीस ठाणे इचलकरंजी येथे सर्व आरोपी विरुद्ध फिर्याद दाखल केली होती. सदरवेळी संदर्भित पोलिसांमार्फत आरोपी विरुद्ध भारतीय दंडविधान संहितेचे कायदा कलम तीनशे सव्वीस, पाचशे चार, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस अन्वये फिर्याद दाखल करण्यात आली होती. सदर जखमीची आई हिने वारंवार संदर्भित पोलिसांकडे तिचे मुलाचा खून करण्याच्या प्रयत्नातून तिचे मुलास गंभीर जखमी केले असल्याबाबत व पोलिसांनी त्याबाबत गंभीर कलमे दाखल न केल्याबाबत नमूद आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहितेचे कलम तीनशे सात वाढवणे बाबत वारंवार अर्ज विनंती करूनही संदर्भित पोलिसांकडून त्याबाबतचे कलम वाढवून आरोपीचेवर कारवाई करण्यात आली नव्हती. त्यामुळे शेवटी फिर्यादीचे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार यांचे वतीने न्यायालयाचे दार ठोठावले. सदर कामी मूळ फिर्यादीचे वतीने त्यांचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी माननीय न्यायालयामध्ये त्या संदर्भित आरोपीची जामिनास हरकत घेऊन आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहितेचे कलम तीनशे सात ची कलमवाढ करण्याबाबत अर्ज दाखल केला. सदर अर्जाच्या सुनावणी दरम्यान मूळ फिर्यादीच्या वतीने ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी अर्जासोबत दाखल केलेली जखमीच्या वैद्यकीय उपचाराबाबतची कागदपत्रे विचारात घेता फिर्यादी पक्षातर्फे काम पाहत असलेले ॲडव्होकेट रियाज बाणदार व सरकारी वकील ॲडव्होकेट सूर्यकांत मिरजे यांनी केलेले ठोस युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो इचलकरंजी यांनी नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी सदर कामी आरोपी विरुद्धच्या गुन्ह्यामध्ये आरोपींनी खुनाचा प्रयत्न केल्याबाबत भारतीय न्याय संहितेचे कलम तीनशे सात ची वाढ करण्याबाबत व आरोपी विरोधचा खटला मान्य जिल्हा व सत्र न्यायालय यांच्याकडे वर्ग करण्याबाबत आदेश दिले. त्यामुळे सदर कामातील फिर्यादी मातेस अखेर न्याय मिळाला. सदर कामी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना ॲडव्होकेट सचिन कोरवी व ॲडव्होकेट यासिन पेंढारी यांनी मदतनीस म्हणून काम पाहिले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत.